नाचणीचा खरवस करण्यासाठी लागणारं साहित्य आहे 300 ग्रॅम नाचणी, जी धुवून 2 कप झालेली आहे, 1.5 कप ओलं खोबरं, 1.5 कप गूळ, 4 ते 5 टेबलस्पून तूप, 1 ते 1.5 चमचा वेलदोड्याची पूड. 300 ग्रॅम नाचणी घेतलेली आहे. स्वच्छ निवडून पाखडून घ्यायची, 3 ते 4 वेळा धुवायची आणि ओव्हरनाईट अशी भिजवत ठेवायची. एक 7 ते 8 तास ती भिजली गेली पाहिजे. ही नाचणी जी आहे ती आता आपल्याला मिक्सरच्या बाउलमध्ये ट्रान्सफर करायची आहे आणि ह्याचं आपण दूध काढून घ्यायचं आहे. थोडं थोडं आता आपण खोबरं ॲड करायचं आहे. तुम्ही एकत्र घाला, भांडं मोठं असेल तर. प्रमाण सांगायचं झाल्यास 1 वाटी नाचणीला 4 वाट्या पाणी लागणार आहे. नाचणी आणि खोबऱ्याचं दूधाचं काढून घ्यायचं आहे. पुन्हा आपण आता हा चौथा त्यात घालायचा आहे. एक 3 ते 4 वेळा आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. 1 वाटी पाणी घालायचं आहे. भिजवलेली नाचणी आणि खोबरं यांचं आपण दूध काढलं आहे. हे मोजून 6 मोठे कप एवढं दूध निघालेलं आहे आणि हा त्याचा उरलेला चौथा. हा शक्यतो टाकून द्यायचा नाही. आसपास कुठे गौशाळा असेल तर तिथे तुम्ही गाईला घालू शकता. ट्रान्सफर करून घेऊया. गॅस चालू करून फ्लेम स्लो ठेवायची. आता आपण गूळ घालून घ्यायचं आहे. गोड कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. गूळ वितळेपर्यंत आपण ट्रे ग्रीस करून घेऊया तुपाने. हे कंटिन्युअसली स्टर करत राहायचं आहे, खाली लागू द्यायचं नाही आहे, लम्स होता कामा नये द्यायचे. गूळ पूर्ण वितळला की असा सुगंध यायला सुरुवात होते आणि हे कंटिन्युअसली आपण स्टर करत राहायचं आहे. थोडासा कलरही चेंज झालेला कळतोय, फेस आलेला आहे, उकळी यायला सुरुवात होईल आता. हे थोडंसं थिक झालेलं आहे. मिश्रण थिक व्हायला लागलं की आता आपण याच्यामध्ये 4 चमचे तूप घालूया. तूप आणि वेलदोड्याची पूड टाकल्यानंतर हार्डली 1 ते 1.5 मिनटं शिजवायचं, तर अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी आली पाहिजे.
आणि हे बंद करायचं. आता असं ओतून घेऊया. चारी कोपऱ्यांमध्ये पसरून घ्यायचं. केळीच्या पानावरती तूप लावून सुद्धा पसरलं तरी चालेल. केळीच्या पानाची सत्व त्याच्यामध्ये उतरतील. जेवढं पौष्टिक आपल्याला करता येईल तेवढं करायचं. जरा पॅक करून घेऊया आणि आता हे 2 ते 2.5 तास सेट करूया. 1.5 तास झालाय, हे सेट झालेलं आहे. आपण याचे कॉर्नर्स लूज करून घेऊया आधी. कॉर्नर सुटले असे की वड्या छान पडतात. व्यवस्थित शिजला की असे छान तुकडे पडतात. खायला अतिशय पौष्टिक अशी वडी तयार आहे. तुम्ही पण करून बघा.